Audio Jungle. Audio Jungle.
सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी दिली सहकार विद्या मंदिरला भेट. सहकार विद्या मंदिर व बुलढाणा अर्बन विषयी जाणून घेतली माहिती. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री भूषण गवई व श्री प्रसन्न वराळे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री देवेंद्र उपाध्याय, न्यायमूर्ती श्री नितीन सांबरे यांनी काल चोवीस ऑगस्टला सहकार विद्या मंदिराला भेट देऊन राधेश्याम चांडक तथा सौ कोमल झंवर व सुकेश झंवर यांच्याकडून सहकार विद्या मंदिर तसेच बुलढाणा अर्बनबद्दल माहिती जाणून घेतली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. बुलढाणा जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचा कोनशिला समारंभ काल चोवीस ऑगस्टला मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. त्यानंतर उपरोक्त सर्व मान्यवरांनी सहकार विद्या मंदिरला भेट दिली.